नमस्कार, मी प्राध्यापक BG Mangle Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज 4 जून देशातल्या लोकसभाच्या झालेल्या निवडणुकींचे आज निकाल लागले. केवळ धक्कादायक असं आपल्याला म्हणावं लागेल. देशामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार असे चित्र असतानाच राज्यात मात्र परिवर्तन घडवण्याची मतदारांनी ठरवल्याचं या निकालावरून दिसतंय. आतापर्यंत हाती आलेल्या निकालानुसार भाजप युती 300 पर्यंत किंवा इंडिया किंवा काँग्रेस आघाडी 231 ते 34 पर्यंत पोहोचतील अशी चिन्हे दिसत आहेत. त्याचवेळी राज्यात मात्र भारतीय जनता पार्टीच्या घटक पक्षांना 19 आणि महाविकास आघाडीला 28 जागा मिळताना आपल्याला दिसत आहे. 1 तारखेला जाहीर झालेल्या एक्झिट पोलचे सगळे आकडे आणि वास्तवातले आजचे आकडे याच्यामध्ये फार मोठा फरक पडलेला आपल्याला दिसून येतो. केंद्रामध्ये भाजप पुन्हा सत्तेवर येण्यासाठी दिल्लीतील जुळवाजुळवी उद्या करते आहे, तर उद्याच दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचे सर्व प्रमुख नेते एकत्रित बसून या निकालावर मंथन करतील आणि पुढची वाटचाल करतील अशी स्थिती आहे. देशपातळीवर अबकी बार 400 पार म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीला सगळ्या मिळून 300 जागा मिळवताना पुरती त्यांची जमझाक झाली, हे मोदी शहांचं निर्विवाद अपयश म्हणावे लागेल. त्याचवेळी इंडिया आघाडीमध्ये सर्वांनी एकत्रित येऊन दिलेली लढाई, राहुल गांधींची भारत जोडो यात्रा, या सगळ्यांचा परिपाक म्हणजे आजचा हा निकाल. खरं तर देश पातळीवरची श्रीराम मंदिर सारखा मुद्दा आणि काश्मीर 370 सारखे कलम हटवणे याचा काहीही उपयोग झाल्याचे आजच्या या निकालावरून दिसून येत नाही. ज्या अयोध्या नगरीत श्रीराम मंदिर बांधले होते तेथील फैजाबाद या मतदारसंघात समाजवादी पार्टीचे अवधेश प्रसाद निवडून आले, तर भारतीय जनता पार्टीचे ललन सिंह पराभूत झाले. यावरून आपल्याला हे स्पष्टपणे सांगता येईल. मित्रो, या ठिकाणी आपण राज्यातील निकालांचा थोडंसं आकलन करायचा प्रयत्न करत आहोत. पहिला प्रथम आपण आकडेवारी बघू. राज्यात 45+ येतील म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच नेत्यांना जमिनीवर आणून ठेवलं या निकालात. 12 जागा मिळवणारा काँग्रेस पक्ष म्हणजे जवळपास 11 हा पक्ष राज्यातील सर्वाधिक मोठा पक्ष ठरतो की काय अशी स्थिती निर्माण झाली. कोकणामध्ये 6 जागा, एक भिवंडीची सोडली तर सगळीकडे भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व आपल्याला दिसतंय. म्हणजे भाजप 5 आणि आघाडी 1 असे बलाबल राहील.
महाराष्ट्रात आघाडीला 7 आणि भाजप युतीला 4 जागा मिळतील उत्तर महाराष्ट्रात अशी स्थिती आहे. विदर्भात आघाडीला 7 आणि युतीला केवळ 3 जागा मिळतील. मुंबईमध्ये शिवसेनेचे वर्चस्व अबाधित राहिले आणि आघाडीला म्हणजे महाविकास आघाडीला 5 आणि भारतीय जनता पार्टीला केवळ 1 जागा मिळते अशी परिस्थिती आहे. उत्तर महाराष्ट्रात आघाडी आणि युतीला प्रत्येकी 3 जागा मिळतील. <clears throat> अशा एकूण महायुतीला 18 ते 19 आणि आघाडीला 29 जागा मिळण्याची शक्यता आजच्या घडीला आहे. म्हणजेच हा महाराष्ट्रात भाजपचा पूर्णपणे पराभव झालाय असं आपल्याला म्हणता येईल. एक अपक्ष म्हणजे सांगलीतून विशाल पाटील की जे मूळचे काँग्रेसचेच आहेत ते निवडून आलेले आहेत. राज्यात महाविकास आघाडी आणि युतीला संभाव्य 28 आणि 19 जागा दाखवल्या. याचा विचार करता आपल्याला असे दिसून येते की स्थानिक म्हणजे राज्यातील भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व देवेंद्र फडणवीस हे पूर्णपणे फेल गेल्याचं दिसून येतं. राज्यामध्ये 45+ सीट्स येतील आणि आणायचेच या उद्देशानं रणांगणात उतरलेल्या फडणवीस यांनी जेवढे शक्य आहे तेवढ्या शक्यता तपासून पाहिल्या. पहिली गोष्ट म्हणजे काँग्रेसचे महत्त्वाचे नेते फोडले, त्यामध्ये अशोक चव्हाण की जे काँग्रेसचे मुख्यमंत्री राहिले होते. त्यानंतर शिवसेना पक्ष फोडून उद्धव ठाकरे यांना नेस्तनाबूत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. शिवसेना पक्षाने झेंडा चिन्ह हे एकनाथ शिंदेना बहाल करून टाकलं. त्याचवेळी राष्ट्रवादी अजित पवारांच्या नेतृत्वाखाली नवीनच पक्ष निर्माण केला आणि त्यांना चिन्ह पक्ष सगळं काही प्राप्त केलं. काँग्रेस पक्षाचे तर खाती, बँक खाती सुद्धा सगळी नरेंद्र मोदी आणि शहानी सीलबंद करून टाकली होती. त्यामुळे पक्षाच्या उमेदवारांना तिकीट घेणे सुद्धा अवघड झाले होते. काही जणांनी मिळालेले तिकीट सुद्धा परत गेले, हे सुद्धा वास्तव आहे. विरोधक पूर्णपणे खिळखिळे करून टाकले होते. तपास यंत्रणांचा मॅक्झिमम वापर झाला होता. शक्य त्या सगळ्या पक्षांशी म्हणजेच मनसे, आठवले, नवनीत राणांचा पक्ष अशा सगळ्यांशी भाजपनं युती केली होती. मराठा आंदोलकांचे खच्चीकरण केल्याचे दिसून येते. त्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे 50% आतील आरक्षण द्यायला नकार दिला आणि त्याच वेळेला न मागितलेलं 50% वरील 10% आरक्षण देऊन ओबीसीला खुश केलं. कोणत्याही परिस्थितीत आम्ही 45च्या वर जागा घेणार म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या नेतृत्वाला जनतेने रस्त्यावर आणून ठेवलं, हे आजच्या निकालाची <clears throat> स्थिती म्हणावी लागेल. वास्तवाची आजच्या निकालाने त्यांना जाणीव करून दिली. बारामती मतदारसंघात नव्याने निर्माण केलेल्या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या सौभाग्यवती सुनेत्राताई यांना पराभव चाखावा लागला. दादांच्या पराभवांची मालिका चालूच आहे. प्रथम पार्थ आणि आता त्यांच्या सुनेत्राताई.
या निवडणुकीने अजितदादांच्या राजकारणाची स्थिती आणखी बिकट करून टाकली. पवार साहेबांचे 40 आमदार फोडून घेऊन आलेल्या अजितदादांना एकतर जागा वाटपामध्ये त्यांच्या वाट्याला केवळ 4 जागा दिल्या, त्या मनाने एकनाथ शिंदे खूपच नशीबवान म्हणायचे. त्यांना <clears throat> अजितदादांना मिळालेली रायगडची सुनील तटकरे यांची जागा तेवढी राखण्यामध्ये ते यशस्वी ठरले. या निवडणुकीमध्ये नारायण राणे कोकणातून आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाण्यातून ह्या दोघांनी देश पातळीवर आपलं वजन वाढवल्याचं आपल्याला दिसून येतं. एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्याचे आपण अनभिषिक्त राजे आहोत हे दाखवून दिले. केवळ ठाणेच नाही तर त्यांच्या वाटेला आलेल्या अनेक जागा आणि भाजपच्या जागा सुद्धा आणण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. भाजपची पडझड रोखण्यात सुद्धा शिंदे यांचं मोठं योगदान आहे हेही मानावं लागेल. त्यांच्यावर पैसे वाटपाचा आरोप जरी केला असला तरीही ते सीट्स निवडून आणण्यात यशस्वी ठरलेले आहेत हे बाकी मान्य करावं लागेल. असे जरी असले तरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच खरी असल्याचे या निवडणुकीने सुद्धा सिद्ध केले आहे. एकाच वेळी राष्ट्रवादीला 2019 मध्ये केवळ 4 जागा निवडून आणता आल्या होत्या, त्या आता एकट्या शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीला 7 जागा मिळतील अशी स्थिती आहे. म्हणजे शरद पवारांची गेल्या वेळेपेक्षा आत्ताची परिस्थिती तुलनेने कितीतरी चांगली केली त्यांनी. शरद पवारांच्या नेतृत्वाची खरं तर ही कसोटी होती. वयाची 80 पार केलेल्या पवार साहेबांना आता पुतण्यानेच पक्ष फोडल्यानंतर राजकारण झेपेल का आणि पुन्हा ते ताकदीने उभे राहतील का आणि राहतील का अशा पद्धतीच्या शंका उपस्थित केल्या जात होत्या. पण शरद पवार हे शरद पवारच निघाले. <clears throat> त्यांनी अजितदादा पवारांनाच नव्हे तर देशातल्या संघटनात्मक कार्याचा पुन्हा एकदा धडा देशाला दिला. पक्ष, चिन्ह, झेंडा अगदी सगळं काही काढून घेतलेले असताना सुद्धा वयाने 80 पार केलेला हा माणूस, हा राजकारणी, हा वयोवृद्ध तरुण लोकांच्या मनात आजपर्यंतच्या वाटचालीने संचित साठवून ठेवलं होतं. त्यांच्याविषयी समाजामध्ये कमालाची सहानुभूती दिसून आली. एक वेळी देवेंद्र फडणवीस म्हणायचे की आता पवार साहेबांचे राजकारण संपले, आता माझेच राजकारण राज्यात चालेल. पण पक्ष काढून घेतलेला असताना सुद्धा पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब या दोघांनीही सहानुभूतीच्या ताकदीवरती ते दोघेही पुन्हा ठामपणे उभे राहिले. या निकालाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे महत्त्वाचे, जे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये काय नेमके होईल हे आत्ताच्या निवडणुकीवरनं भाकीत करता येईल थोडं बहुत आपल्याला. आधी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी भारतीय जनता पार्टीला विरोध केला, त्याचवेळी मराठा आंदोलकांची मागणी, समाजाची मागणी भाजपने धुडकावली. धनगर समाजाला आरक्षण मिळवून देण्यात यंत्रणा सत्ताधाऱ्यांची कमी पडली, अशा अनेक गोष्टी भारतीय जनता पार्टीच्या वाटचालीत खोडा घालणाऱ्या ठरल्या.
ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा होत आहेत. या विधानसभेमध्ये अशाच पद्धतीने जर आघाडी करून शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस जर उभी राहिली तर यश निश्चित मिळेल, हा संदेश या निवडणुकीनं समाजामध्ये गेला. आणि अशाच पद्धतीचा संदेश भारतीय जनता पार्टीला अडचणीत आणणारा ठरेल, हाही संदेश समाजामध्ये गेला. वंचितच्या बहुजन आघाडीला कुणाशी तरी जुळवून घ्यावं लागेल, हा सुद्धा महत्त्वाचा संदेश गेला. त्यामुळे भविष्यकाळात भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या आघाड्यांची वाटचाल ही अडचणीची ठरेल आणि त्याचवेळी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसला मात्र ही निवडणूक बळ देणारी आहे असं आपल्याला दिसून यायला लागतं. अर्थात आत्ताच्या निवडणुकीची डिटेल, कोण कुठल्या मतदारसंघ किती मतानं निवडून आले आणि त्यांचा काय साधारण परिणाम हे आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये बघणार आहोत. तथापि या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला जरी हे मिळालेले नसले तरी त्यांना मिळालेल्या मतांची टक्केवारी आपल्याला पाहून त्यांना सुद्धा भविष्यकाळामध्ये आघाडी का युती यांच्याशी युती करून वाटचाल केल्यास त्यांच्याही वाट्याला निश्चितपणे काही सीट्स येऊ शकतात, हा सुद्धा संदेश या समाजामध्ये गेला आहे. धन्यवाद मित्रांनो. माझी ही पोस्ट आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून लिहा आणि ही पोस्ट आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.